भाजपनं विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा धक्कातंत्राचा वापर करत बोरिवली विधानसभा मतदारसंघात आणखी एका नव्या चेहऱ्याला संधी दिली आहे. भाजपनं यंदा संजय उपाध्याय यांना उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवारी जाहीर होताच उपाध्याय यांच्या प्रचारानं चांगला जोर पकडलाय. बोरिवली मतदारसंघात ठाकरे गटाचे संजय भोसले विरुद्ध संजय उपाध्याय असा सामना रंगणार आहे. दरम्यान संजय उपाध्याय यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
आपल्यासोबत भाजपाचे बोरिवली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय उपाध्याय, त्यांच्याशी आपण बातचीत करत आहोत. तर संजयजी, आपण जर बघितलं तर तुमच्या उमेदवारीवेळी सगळ्यांचं लक्ष बोरिवली विधानसभा मतदारसंघाकडे लागलं होतं. गोपाळ शेट्टी यांनी नाराजी, कसा प्रतिसाद आता तुम्हाला मिळतोय? तुम्ही या मतदारसंघामध्ये प्रचाराला जाता तर?
जबरदस्त प्रतिसाद आहे. आमचे नेते माननीय पियुष गोयलजी, माननीय गोपाल शेट्टीजी, माननीय सुनील राणेजी, आमचे सर्व नगरसेवक, मित्रपक्षातील सर्व नेते यांच्यासोबत पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येत पदयात्रेत सहभागी होत आहे. जनता आशीर्वाद देत आहे आणि एकजुटीने आम्ही हा बोरिवलीचा निवडणूक लढत आहे.
आपण जर बघितलं तर विरोधकांकडनं सातत्यानं बाहेरचा उमेदवार, बाहेरचा उमेदवार अशी टीका केली जाते आणि या मतदारसंघाबद्दल देखील तसंच म्हटलं जातं की भाजपाने हे प्रयोगभूमी बनवली काय, कारण सतत बाहेरचा. तुम्हाला या ठिकाणी तसा काही अनुभव येतोय का लोकांमध्ये जाताना?
लोक भरभरून आशीर्वाद देत आहे. विरोधकांकडे काही मुद्दा नाही आहे. 4 दिवस आणखीन त्यांना प्रचार करून द्या, त्यांना खूप शुभेच्छा.
अच्छा, दोन संजयमध्ये या ठिकाणी सामना रंगतोय. संजय भोसले देखील या ठिकाणी पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जात आहेत. दोन संजय मधल्या सामन्याचं चित्र कसं बघता तुम्ही?
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई महायुतीचा उमेदवार म्हणून मी बोरिवलीच्या जनतेचा जनादेश घेण्यासाठी जात आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे बोरिवलीत रेकॉर्ड मताने मी निवडून येणार.
अच्छा, मग एकूण आपण जर बघितलं तर बोरिवलीतनं जेही उमेदवार निवडून येतात ते बऱ्यापैकी मार्जिन असते. तुम्ही काही अपेक्षा ठेवलेली आहे मार्जिनची?
महाराष्ट्रात सर्वात मोठी लीड मिळावी हा कार्यकर्त्यांचा उद्दिष्ट आहे आणि आम्ही त्या दिशेने कामाला लागलो आहे.
आपण बघतोय महाराष्ट्रातनं सर्वाधिक मतांनी निवडून येण्यासंदर्भातला मानस आता या ठिकाणी संजय उपाध्याय यांच्या माध्यमातून केला जातोय. कॅमेरा पर्सन उदय गंगावणेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.